महाविकास आघाडीच्या वतीने परभणी लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव यांनी आपला उमेदवारीचा अर्ज दाखल केला आहे. परभणी शहरातील शनिवार बाजार ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य रॅली काढून हजारो जनसमुदायाच्या साक्षीने उमेदवारी अर्ज भरला आहे. या रॅलीमध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी मंत्री राजेश टोपे, आमदार राहुल पाटील, काँग्रेसचे सिद्धार्थ हत्ती अमरे सह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने तिथे उपस्थित होते. काल महायुतीच्या वतीने परभणी लोकसभा मतदारसंघातून महादेव जानकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे प्रामुख्याने तिथे उपस्थित होते. महायुतीपेक्षा महाविकास आघाडीने उमेदवारी अर्ज भरताना केलेले शक्तिप्रदर्शन हा चांगलाच चर्चेचा विषय बनला आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी परभणी शहरमध्ये लोकसभा मतदारसंघातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली आहे. त्याचमध्ये मोठा जल्लोषही पाहावयास मिळाला आहे.